नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाकडनं शेळी पालनाची माहिती जाणून घेत आहे. आपण त्यांच्या शेळी पालनाची माहिती जाणून घेऊ. नमस्कार. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार, माझं नाव पोपट चांगदेव घोडके.
घोडके साहेब, आपल्याकडं शेळी पालन जे आहे म्हणजे शेळ्या किती दिवस झालं असं पाळताय?
आमच्या शेळीपालनचा व्यवसाय आम्ही जातीनं धनगर आहे.
बर.
पारंपरिक व्यवसाय आमचा शेळी म्हणजे पशुपालनच आहे सुरुवातीपासून.
हां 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 हां
आणि आमच्या वडिलांपासून शेळीपालन हे व्यवसाय आमच्यात शेळी असते हा
बर बर बर. म्हणजे तुमच्या वडिलोपार्जितच ही शेळी पालन आहे म्हणायचं.
शेळी हा हा हा.
मग आता चालूला आपल्याकडे शेळ्या किती आहेत?
आता सध्या माझ्याकडे सात शेळ्या आहेत त्या पिली देणाऱ्या सात शेळ्या.
सात पिली देणारे सात शेळ्या त्या.
हा हो, जास्त बी नाही जमत पाळून.
बर बर. आता ह्या सात शेळ्यामध्ये तुमची अशी वयानं मोठी असणारी किंवा हे आहे का?
हा, हीच आहे मोठी.
हीच आहे काय?
हा, ही सुरुवातीला घेतली होती.
बरं बरं
ह्याच्यापासून झाल्या हिला दोन पाटी झाल्या. ह्याच्यापासून उत्पन्न वाढत जाते.
बरं बरं.
हा हा, दोन तीन एका वेळेस दोन देते, तीन देते, तीन
दोन पिली देते का? तीन तीन पिली झाल्यावर दूध पुरतं का?
पुरतही.
पुरतंय.
होय, त्याला खुराक ही ठेवायचं असतं सांभाळून.
बरं. काय असतंय खोराक तरी?
काय नाही खुराक मका गहू शेतीतलेच आपले झालेले.
बरं बरं बरं.
कधी कधी पेंड आणायची थोडी कोकणासाठी.
हे ना आपलं म्हणजे नर पाळलं.
हा, ही नर बेण्यासाठी ठेवलेला नर आहे. नर ही ठेवावा लागतो.
बरोबर बरोबर.
हा, नर पाहिजे.
आपला देशीच दिसतंय.
हा, देशी देशी जेव्हा नाही नाही, ह्या ह्या शेळीचा ह्या शेळीचा ह्यातलाच.
हे विकत आणलेला का ह्यातलाच? ह्यातलाच. बरं बरं. वय किती आहे ह्याचं?
ह्याचं वय सहा वर्ष आहे.
सहा वर्ष.
हा हो,
बरं. सहा वर्ष म्हणल्यावर दाताला कसं काय?
दाताला आता लावला असेल दात, दुसरं झालं असेल. हा, दुसरं झालं बघा, करेक्ट दुसरं.
हम्म, दुसच दुसच.
हा
हम्म. संध्याकाळी इकडं बांधायला असते.
हा, बांधायला
बरं. आता संध्याकाळी इकडं बांधायला, दिवसा आपलं सकाळी इकडं काढता का स्वच्छता करून?
हा है ना. दिवसा एक तास दोन तास हिंडू तुम्ही, परत बांधायचं, परत मग दुसरा व्यवसाय काय बघायचा शेतीतला आहे शेतीला.
बरं बरं. आता तुमच्याकडं शेळ्या तर सातच आहेत त्या, मग ह्याच्यापेक्षा तुम्ही वाढवायचा प्रयत्न केला नाही का हो?
हो,
कारण शेळ्या तर अनेक वर्षापासून आहेत तुमच्याकडे.
आहे ते की वाढवायला ह्याला माणसं बी पाहिजेत जरा. आपल्याकडे माणसं नसते ती, तेवढंच थोडंच सांभाळायचे चांगलेच बघत बघत, बाकीचं शेतीचा व्यवसाय बघत एवढंच सांभाळायचं थोडं.
बरोबर. हां हां,
आणि माणसं असली म्हणजे वाढवू बी शकते जास्त बी, काय नाही.
बरोबर आहे, खरं आहे की.
हा असं.
आता हे आम्हाला तुमची पिली सगळी समान दिसते ती, बरोबर आहे की?
हा, ही हो सामान्य.
सगळी अशी किती दिवसाची पिली आहेत तरी साधारण?
ह्यांना दीड महिना झाली.
दीड दीड महिन्याची पिली आहे ती.
हा, दीड महिन्याची हो.
बर.
हम्म. सव्वा दीड महिन्याची, एक आठ दिवसाच्या फरकात जन्मली समजा.
हा, पण असं म्हणजे आठ दिवसाचा फरक असू शकतो, कारण अं, समान दिसते ती बघा ही आता सगळीच.
हा हा, सामान आहे. हा, तशीच वेळ असते ती वेळ.
आता किती पिले ती सात शेळ्या मग आता चालूला?
आता तेरा पिली ती बाबा.
तेरा पिले आहेत काय?
हा.
का हो, एकीनं काय एकच दिलं काय?
हा, एकीने एक दिले आणि एकीची एक लहानपणीच एक्सपायर झाले.
बर बर. असं आहे काय?
हम्म.
म्हणजे दोन पिली वाया गेली.
हा, वाया गेली अशी.
हा. आता ह्या सात शेळ्याचा रोज सांभाळ कशा पद्धतीने असतो?
हम्म. काय नाही, एक तास दोन तास अं, सोडायची.
बर.
आपली शेती आहे आणि स- अं, शिवरी सुबाबळ आपली शेताच्या कडे बांधून टाकायची थोडा वेळ.
हा. बर.
कधी वेळ भेटला तर तास दोन तास हिंडवायची.
हम्म.
बहुतरी पडकात म्हणा कुठेतरी चारून आणायची एक तास दोन तास.
बर बर.
हा, आणि बांधून ठेवायची. कधी वेळ असला की सोडायची.
म्हणजे जाग्यावर असेल तर सुबाबळ आणि शेतातलं गवत टाकायचं, आणि वेळ अस अं, सोडायची आणि वेळ नसेल तर बांधायची, अशाच पद्धतीनं ना.
असं गवत टाकायचं. असेल ते सोडायची, मोकळी बांधायची, असं आहे चालू आहे. हा हा. आणि क- हे म्हणजे शेतीला पार जोडधंदा ही चांगला आहे व्यवसाय शेळी पालन.
बरं, आता तुमच्याकडे सात शेळ्या मागे एक नर तर आहे, बरोबर आहे की?
हा, नर ठेवायलाच पाहिजे एक नर.
हा, नर असल्याशिवाय लागू बी जात नाही त्या.
हा हा. आणि माझ्या शेळ्या वर्षातनं दोनदा कंटिन्यू येते ते ती नर असल्यामुळं एकाच वेळेस अं, लागून निघते ते आपले.
बर. आणि तुम्ही आल्यानंतर शिळी जर वेली तर लावताव किती दिवसात तिला?
हा, ते ऑटोमॅटिकच होतंय ती, काय नाही नैसर्गिक.
बर.
हा, ते म्हणून तर तास तास दोन तास रोजच्या सोडायचे हो. ती नैसर्गिक होतंय ती, आपण काय करायचं नाही त्याला.
हा हा हा. बर, तरी तुमच्या अंदाजानं बाबा शिळी वेल्यावर माज तरी किती दिवसानं करते, काय ह्याचा अंदाज?
माझ महिन्यातच करते, एक महिन्यातच.
महिन्यात करते.
ही काय आता ही दे दीड महिन्याची पिली आहे ती, पण आठ दिवस झाले शेळ्या लागू झाल्या.
बर. हा, लागू बी झाल्या.
हा, शेळ्या ते कोकरांसारखं.
बर बर. म्हणजे अं, मोकळी सोडण्यामागचा उद्देश हा पण आहे,
हा, आपण असतो हो.
बरोबर आहे की?
हा, त्याच्यामुळे सोडायचे हो तास दोन तास.
कारण अं, ज्या शेळीनं माज केलाय ते म्हणजे बोकड आपोआप ती लागून निघते, नैसर्गिक रीतीनं होते.
हा, नैसर्गिक होते ते चालेल. हा हा.
आपल्या शेळ्यांची पिली किती दिवसानं विकता हो तुम्ही जन्मल्यापासून?
सहा ते सात महिन्यात.
सहा ते सात महिन्यात.
जास्त दिवस बी सांभाळून जमत नाही, परवडत नाही ते.
बर.
हं. हो, त्याची किंमत वाढत जाते.
तर स- हा.
जे सांभाळी तेवढं वाढते ह्या जनावरांची किंमत.
बर
पण कसं असतं, ती माणसं लागते, ते पुढं वाढवून बी जमत नाही जास्त.
बर
सहा सात महिन्यात अं, किमान आठ नऊ नऊ हजार दहा हजाराच्या आसपास रेंजला जाते ती विकत असते.
बर. बोकड आठ नऊ हजाराला जात असेल आणि पाट असेल तर
हा, बोकड आठ पाच सहा सात हजारला, एक हजार दीड हजाराचा फरक पडतो बोकडात.
फरक राहतो. आता ह्या बाकीचे हे आता जी पिली ती आपली, ह्याच्यात नर किती आहेत आणि म्हणजे बोकड आणि पाटी किती आहे?
हा, ह्यात नर तेरात आहे ते बघा सात, अं, सहा पाटे आहेत आणि सात नर आहेत.
सात बोकड.
हा, सात बोकड आहेत.
बरोबर.
हा.
बरं, ह्या पिल्ल्यांना काय खुराक?
खुराक पाहिजे की आताच नाही, आणि जर खायला लागली की थोडं अं, भरडा पेंड. खापर पेंड नाही ते आणि आता दुधावरच आहे ती, म्हणजे असं खाते ती पान पान, पण खुराक आता चारायचं नाही त्याला.
आता खात नाहीत का चालूला? चाराही खात नाही? बर बर,
खुराक खाल्ले की पाणी पिते ती, पाणी पिले की ती डंगळायला बघते ती लहानपणी, असं होते.
असं आहे काय?
म्हणून ती थोड्या दिवसात आता हिथनं चालूच करायचं, खाईल तसं खुराक थोडं.
बरोबर.
लहानपणी खुराक चारून जमत नसते त्याला.
तरी पण आता तुमच्या कारण पिल्यांचं रूप सगळ्यात चांगलं आहे.
दूध नाही काढायचं थोडंफार. हा, थोडंफार काढायचं बी.
हा,
शिळी ही औषधी म्हणजे आयुर्वेदिक आहे ना दूध त्याचं, थोडं खायचं बी आपल्याला लागतंच, खायचं बी थोडं काढायचं बी असं थोडं थोडं.
बर बर
नुसतं त्यांच्यावरच कसं आपल्यासाठी बी काय बघायला पाहिजे ना.
बर बर बर.
आयुर्वेदिक आहे ती शिळीचं दूध.
म्हणजे थोडक्यात तुम्ही मग जास्त दूध देणाऱ्या शेळीचं बघून दूध काढता.
हा हा, दुधाची असेल ती काढायची, पिलाला बी जास्त होते.
परत हा, आता तुमच्याकडे शेळ्या तर वाढ वाढल्यापासून पारंपरिक झाल्या त्या.
पारंपरिक आहे. हा
आता दुसरा एक प्रश्न असा की इतक्या वर्षाच्या शेळी पालनाच्या अनुभवातनं तुम्हाला आता तुम्ही आता मगाशी तर म्हणला आम्ही जातीनं धनगर आहे, मग शेळ्या बऱ्या वाटते त्या का मेंढरं बरी?
हा हा होय.
तुमच्याकडे मेंढी कसं काय, म्हणजे मेंढर नाही ती?
मेंढर कसं आहे स- सर, मेंढराला रोजच्या रोज फिरवावं लागतंय, ती बंदिस्त चालत नाही मेंढी.
बर, चालतच नाही.
मेंढी हा, मेंढी पालन हे चांगला व्यवसाय ती आमच्या म्हणजे पारंपरिक, पण त्याला रोजच्या रोज अं, मोकळं हिंडवावंच लागते, ती बंदिस्त चालत नाही मेंढी, चालत नाही.
हा, बंदिस्त चालतच नाही.
म्हणून ह्याला कसं आहे, बांधून चारा टाकू शकतो, खाऊ शकतो. मेंढी बी अं, चांगला आहे ती व्यवसाय, ती बी पाळू शकतो आम्ही.
बर,
त्याला माणसं नाही ते आपले.
का दोन्हीचं उत्पन्न समान आहे? म्हणजे मेंढ्या परवडते त्या, फक्त त्याला फिरवायला माणूस पाहिजे.
मेंढ्या परवडते ते, मेंढ्या परवडते फिरवायला. हा, मेंढी मेंढी परवडते.
हा, उत्पन्नाच्या बाबतीत फिरवणारा असेल तर मेंढीचं उत्पन्न जास्त आहे.
हा, मेंढीची जास्त होत.
हा, पण आता शेळी पालनाच्या बाबतीत तुम्हाला इतक्या वर्षात काय असा म्हणजे बाबा नुकसान होणारा काय अनुभव आला का तुमचा?
नुकसान ह्याचं कसं होतंय, एका वेळेस पाऊस काळ जास्त झाला, पावसाळ्यातले ह्या जातीला पावसाळ्यात जास्त खपत नाही पाऊस.
बर,
ह्याच्यावर थोडं बी पाणी पडलं तरी जात खात नाही, पाणी पित नाही.
हा
मग त्यावेळेस झोप थोडं खचतंय पावसाळ्यातले. आता इथून पुढं कोरड्या हवामानात अं, बाबळाची शेंगा वगैरे असते, त्यावेळेस चांगलं असतं वातावरण ह्याला, पोष पोषक.
हा हा, पोषक असतं.
हा, त्यामुळं ती काय धोका व्हायचं कारण फक्त पावसाळ्यातच.
म्हणजे पावसाळ्यात जरा जास्त काळजी घ्यायला पाहिजे भिजू नये म्हणून.
हा हा हा, भिजूनी म्हणून लहान कोकरं असते ती, ते पाणी पित नाही ती, ते त्यावेळेस जरा हे होते.
बरोबर आहे की.
नाहीतर हे चांगलं आहे वातावरणात, कोरड्या वातावरणात चांगलं राहते झोप ते.
बरं, आता तुमच्या इतक्या वर्षाच्या अनुभवातनं नवीन कोणाला शेळीपालन करायचं असलं तर विशेष असं त्यानं काय काळजी घ्यावी नेमकी?
हो,
कुठल्या शेळीपासून सुरुवात करावी? देशी शेळीपासून किंवा ह्या जातीच्या? तुमच्याकडे तर देशी दिसतात सगळे.
आता देशी आपल्या वातावरणात जे सूट होते ज्या त्या, आता ज्याच्या त्याच्या आवडी निवडी वेगळ्या असते त्या, आणि ज्याच्या त्याच्या सांभाळायची प- म्हणजे वेगळी वेगळी असते प्रथा, ही बी पद्धत बी.
होय, हा, बरोबर आहे की. पद्धत. हा,
हा, त्याच्यामुळे आपल्याला जी शक्य होतंय, आपल्याला जी सक्सेस होतंय तीच आपण करतोय.
बरोबर आहे, खरं आहे.
जे सुधारित निघलंय किंवा सुधारितच्या मागे बी जायचं, त्यात त्या सुधारितला रोगराईचं प्रमाण वाढतं.
हां. बरोबर आहे.
मग ही देशी आपल्या हवामानाला, आपल्या रानाला, चाऱ्याला शूट होतंय. ही आम्हाला आता केलं तर सुधारणा होतेच, संशोधन करील तसं पुढे होणारच आहे आणि बी.
बरोबर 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 आहे.
पण हे चाललेलं आम्ही हे असं चालवतोय. आता आम्हाला वाटलं तर आम्ही ज- बदलू बी शकतो व्हरायटी ह्याची.
बरोबर आहे.
हा, थोडं बघ.
तरी आपलं वार्षिक उत्पादन काय, खर्च तर काय नाहीच, डॉक्टरचा खर्च काय, औषध पाणी काय?
खर्च काय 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 नाही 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 अजिबात नाही, कवाच नाही. इकडं म्हणजे आपल्या ह्याला हेच नाही. समजा जर ह्याला जास्त म्हणजे लहान कोकरासनला अं, डरंगळाचा रोग येतो कधी कधी संडासचा, त्यावेळेस मी काय करतो, कोराचे आणि लिंबू, माझ्याकडे हीच औषध आहे, दुसरे गोळी नाही ना, मेडिकल नाही ना, कवा जात नाही मी कुठं.
होय. हां. बर. पण तेवढ्यावरच थांबते.
थांबते ती हा लहान कोकराची.
बर. काय दुसरं द्यावं लागलं नाही?
काय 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 नाही. मा- गोळी कधी मी गोळीच नाही, मलाच नाही गोळी औषध कधी.
अरे वा, चांगली गोष्ट आहे की.
हा हा, मग काय,
बरोबर. तरी वार्षिक उत्पादन किती जाते म्हणलं काय?
तरी वार्षिक अं, दोन अडीच लाखापासून होतंय माझं, बघत बघत असं बाकीचं.
बर. हम्म.
हम्म.
मग हे निव्वळ उत्पादन झालं मग तुमचं, कारण खर्च तसा बाबतीत काय म्हणजे नाहीच, चारा विकत आणायचा नाही, शेतात बी केलेला चारा नाही.
बस निव्वळ उत्पादन. हा हा, शेतीला काय नाही ना, हा खर्च नाही ह्याला जास्त. नाही नाही. हा हा, हे अं, म्हणजे कसं आहे, पशुधनामुळं शेतकऱ्याला पशुधन हे अं, ते काय म्हणते तुमचं अं, दोन्हीचं समीकरण आहे, शेती आणि पशु.
हा, शेतीचं आणि पशुधनाचं बरोबर आहे.
हा, पशुधन ह्याचं काय, हा पशुधन तसं ती शेतीला हीच पाहिजे हो, बाकीचं काय तुम्ही चालत नाही.
पशुला धनच म्हणलं जातं, पशुधन, धन, कारण पैसे पण मिळतात आणि ह्यांच्यापासून लेंड्या मिळाल्या म्हणजे खत पण मिळतं, शेती पण.
खत, हा खत आणि मानवी जीवनाला ह्याच्यापासनं हेच आहे हो. अं, जिथं म्हणजे पशुधन नाही तिथं मानव जन्म शक्यच नाही.
बर बर बर.
महत्वाची म्हणजे गाय पाळणं, देशी गाय सुरुवात म्हणलं तर.
देशी गाय. हां हां हां
मी तर माझ्या तर मनानं कसं आहे साहेब, धरणी माता मूळ पहिली, मूळ जन्म देणारी आई दोन नंबर आणि तीन नंबर गाय, हे तीनच माता द्या आपल्याला.
हां. हो हो, खरं आहे, खरं आहे, खरं,
हा, हेच मानतो मी सुरुवातीपासून आणि हे धरून चाललंय म्हणून माझी मी सुखी आहे.
बरोबर आहे.
हा, मला एक रुपयाची गोळी नाही, औषध नाही, काय नाही, काय नाही, आतापर्यंत मेडिकल नाही, दवाखाना नाही, काय नाही माझ्याकडे.
बरं
हा, एवढ्यात सुख समाधान आहे मी.
बर.
हम्म.
म्हणजे ह्या तीन मातीला सगळ्यांनी वंदनच करायला पाहिजे.
हा, करायला पाहिजे आणि तरच जगत हो नीट व्यवस्थित.
धरणे, बरोबर, खरं आहे, कारण आपल्या सगळ्याला आधार त्याचाच आहे.
हा, माझ्याकडे, हा माझ्याकडे हो का देशी गाय आहे, मी ती जर्शी फिरशी पाळीत नाही.
बर बर
देशी गाय आहे, घोडा आहे, कुत्रं मांजर हे जी लागतंय ती समजे आपल्याकडे आहे, ती शेतातच राहतोय मी सुरुवातीपासून.
बर बर.
हम्म.
आपल्याकडे गाय किती वर्ष झालं आहे?
गाय तर सुरुवातीपासूनच आमच्या आजोबापासून आहे.
बर बर बर.
देशी गाय आमच्यात नाही असं नाहीच, पा- हायच पारंपरिकच.
गाय दूध किती देते हो तरी?
आता ही गायचं कसं असतंय, मी खायापुरतं काढतो दूध, आपल्याला घरी लागतंय का एक तेवढं त्याच्या वासराला पाजायचं तेवढं.
हां हां. बर बर.
गाय गायीपासून म्हणजे दूध विकून उत्पादन ह्याची अपेक्षा करीत नाही कधी मी.
बर बर.
हा.
आता हिच्या मागं काय?
हिच्या मग कारवड आहे तिथं बांधले, हा शेतात बांधले बार काय चांगला.
शेतात बांधलं का?
कारवड असू द्या खोंड असू द्या, ते आपल्याला खायपुरतं काढायचं आणि तेच तेच दूध पाजायचं त्याला. पण हो, हे आपण पहिल्यापासून अपेक्षाच केली नाही कवाच.
बर
हम्म. हा
बर. मादी म्हणलो ना?
मादे हो.
बरं, आता ही सात वर्षाचा घोडा आहे, मग ही आणलं कुठनं पिलू आपण?
हे आपल्या पाहुण्याने दिलत.
बर,
म्हणजे कसं होतं, घोडा हे आमच्यात सुरुवातीपासून मूळ पा म्हणजे पारंपरिकच आमचं, म्हणजे घोडके जे आडनाव पडले ते घोडं सुरुवातीपासून आहेच आमच्यात.
असं आहे का?
हा.
बर, काय ह्याचा उपयोग?
ह्या उपयोग काय ना, आपलं कधी मध्ये जायला पावसाळ्यात चिखला पाण्यात फिरायला शेतीच्या कडे गावाकड जायला.
घोड्यावर बसून प्रवास करताय?
हा हो, मुलगा जातो कधी, मी जातो वेळ वेळ प्रसंगाला.
बर बर बर,
आता हे गाड्या घोड्या आले तर त्याचं काय वापर एवढं, म्हणजे रस्ता नसते तर शेतात राहायला असल्यामुळं, आणि ह्याच्यावर गेल्यामुळे चुकाट्याचं काय भ्या राहत नाही शेतकऱ्याला.
बरोबर आहे की. हम्म, हम्म. बरं, आता घोडं तुम्ही बी अनेक वर्ष झालं पाळता म्हणताय ना, ह्याच्या आधी होतं म्हणता तुमच्याकडं?
हो. हा, घोडके आणणं आमचं त्याच्यामुळे.
बरोबर आहे. तुम्ही ह्याचा सांभाळ कसा करताय हो?
हा, मग त्याला काय नाही, हा असं बांधून, हा असं बांधायचं लांबतीनं पाणी पाजायचं टायमाला आपलं, त्याचं काय ती काय मागत नाही आपल्याला खोराक पाणी, काय आपलं बांधून खातंय पितंय.
हाय असं बांधूनच? बरं, खुराक काय नाही ह्याला?
नाही नाही.
बरं,
हम्म.
रोज आपला अशाच पद्धतीनं गाईसारखा सांभाळ करा.
अशा पद्धतीने हा गायसारखं बांधायचं लांबतीनं खायचं काय.
हम्म. बसून जायचं म्हणलं त्याला ती लगाम आहे ना?
हाय की, हा लगाम हाय की.
बरोबर. आता ही जाळी, पलीकडली जाळी किती वर्ष झालं करून ह्याला?
हा, ह्याला तीन वर्ष झाली.
बर, काय खर्च आला हो तरी?
हो, खर्च ह्याला जवळ सात सात आठ हजार झाला.
आठ हजार झाला.
हम्म.
ही नैसर्गिक सावली छान आहे बा
हा, त्याच्यामुळेच केलं हे असं. आणि लिंबाचं झाड आहे, लिंबाचं झाड हे कुठल्या रोगापासून ह्याच्यापासून म्हणजे चांगलं असते, म्हणून दारात सुद्धा मनानंच आलेली आहे ही, काय लावलेली आहे शुभागी ही लिंबाची झाड आहे, ते आपट्याचं झाड ही मनानं शुभ आहे आपल्या इथे दारात पलीकडे आलं बघ, आपट्याचं झाड बी मनानं आलंय ती.
दिवसा. बरोबर आहे, बरोबर. हां हां हां. आपट्या झाड का?
ही काय आंब्याची नारळाची लावलेली आहे ती, ही लिंबाची मनानं आली ती नैसर्गिक.
बरं बरं. हां हां,
आणि लिंबाचं झाड ही चांगलंच असते, जरी कडू नाव असलं त्याचं.
बरोबर आहे. नाही नाही नाही, क- ऑक्सिजन जास्त देत आहे की, औषधी वनस्पती.
हा, ऑक्सिजन निरोगी आहे हो लिंबाचं.
हो, खरं आहे की.
हो,
बरोबर. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
आभार आहे साहेब.